नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज वांग्यापासून एक रेसिपी बनवणार आहे. सुंदर ताजी वांगी आहेत, छान त्याचं देठ काढून घ्यायचं आहे, मधी कट करून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे किडीची आहे की नाही. असं सगळ्यांना करून घ्यायचं आहे, कट देऊन घ्यायचं आहे. सुंदर रेसिपी होणार आहे वांग्यापासून आणि वेगळी आहे. पहा, असे कट दिल्यानंतर आपल्याला बघायचं आहे किडीचं आहे की नाही. किडीचं असलं तर साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या वांग्यांना कट देऊन घ्यायचं आहे. आणि जास्त आपल्याला देठं कापून घ्यायची नाही, थोडंसंच देठ कापायचं आहे आणि देठं ठेवायची आहे. देठांमुळे त्या रेसिपीला दिसायला तर खूप सुंदर दिसतात आणि खायलाही तेवढीच छान लागते. असे सगळे कट दिल्यानंतर आपल्याला आता मसाला घ्यायचा आहे. लसूण, अद्रक, मिरची, जिरं आणि जास्त कोथिंबीर, हळद आणि मीठ एकत्र केलेलं आहे ते आपल्याला वांग्यांना लावून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्यांना अशी कट दिले का काळी पडतात, म्हणून आपल्याला हळद आणि मीठ लावायचं याच्याकरता काळी तर पडतातच, पण त्याला चवही नसते वांग्याला, अशी बुळबुळीत चव असते. आणि हळद आणि मीठ लावल्यानंतर छान त्याच्यामध्ये मुरल्यानंतर मीठ आणि हळद त्याला चव अप्रतिम येते. म्हणून असं छान चोळून चोळून मीठ लावून घ्यायचं आहे. काळी तर पडणारच नाही, कारण आपण हळद लावतोय आणि मीठ लावतोय. असे सगळे लावून घ्यायचे आपल्याला आणि मुरत ठेवायचे थोडीशी आणि आपल्याला वाफवायला ठेवायचे टोपल्यामध्ये. टोपल्यामध्ये ठेवायचं याचं कारण, कढई ठेवलेली आहे आणि टोपल्यामध्ये आपण ठेवायचं आहे, कारण टोपल्यामध्ये त्याची छान वाफ बसते त्याला. तुमच्याकडे टोपलं नसलं तर चाळणीतही ठेवू शकता किंवा असंच ताटामध्ये पण वाफ देऊ शकता, असं पण टोपल्यामध्ये छान बसते. आता आपण एक मिक्सर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये बुंदी घ्यायची, खारी बुंदी घेतलेली आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे लसूण अद्रक मिरचीचं. पहिले मी बुंदी वाटून घेते कोरडी, ती आपल्याला ओली करायची नाही आहे. पहा, बुंदी वाटून झालेली आहे. आता कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची असं सगळं घालून वाटून घेणार आहे सगळं मी, जिरं वगैरे छान असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, पण बारीक करायचं नाही. वांगी शिजलेली आहे, झाकण काढून बघते मी. 10 मिनिटात वांगी शिजतात, जास्त वेळ लागत नाही. देठही छान शिजलेलं आहे, नरम झालेलं आहे देठ, पाहू शकता तुम्ही. असं सगळं शिजून झाल्यानंतर आपल्याला वांगी बाजूला काढून घ्यायचे. थंड झाले ते वांगी. आता आपण कट दिला होता तर कट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि हळवारपणे ओपन करायचं आहे, कारण वांगी शिजलेली आहे आणि देठं आपली ठेवायची आहेत, दोन्ही बाजूंनी देठं ठेवायची आहेत. त्याच्यामुळे अलगद हाताने आपल्याला सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित कट थोडा द्यायचा आहे आणि ओपन करून घ्यायचा आहे. पाहू शकता वांगी अजिबात काळी पडलेली नाही आहेत, मस्त त्याला चव तर येणारच आहे मीठ आणि हळदीमुळे. अशी सगळी मी ओपन करून घेते. पहा किती सुंदर दिसत आहेत, हळदीचा कलरही त्याच्यावरती आलेला आहे आणि छान अशी शिजलेली पण आहेत. आता आपण हे ठेवून घेऊ सगळं ओपन केलेले आणि आपण छान असा मसाला करून घेऊ त्याचा. हिरवा मसाला वाटून तर घेतलेला आहेच, पहा कलर किती सुंदर दिसतोय आणि ते दिसायला किती अप्रतिम दिसतंय. हिरवा मसाला वाटून घेतलाय, बुंदीही वाटून घेतले, खारी बुंदी आहे तीसुद्धा वाटून घेतले. आता त्याच्यात आपले मसाले घालून घेऊ आणखीन थोडे वेगळे. हळद घातलेली आहे, लाल तिखट थोडं घातलेलं आहे, कलर छान येतो त्यानी. आणि थोडंसं आपण हिंग घालायचं आहे, हिंग्याने चव तर छानच येते. आता मीठ आणि लसूण, कांदा लसूण मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. असं सगळं गरम मसालाही आपल्याला थोडा घालायचा आहे. असं सगळं मसाला घातल्यानंतर छान एकत्र एकजीव करायचा आहे त्याला. एकजीव केल्यानंतर आपल्याला वांग्यांना लावून घ्यायचं आहे. पहा अशी वांगी होती, त्यांना असा लावून घ्यायचं आहे आणि ती वांगी थोडा वेळ आपल्याला मुरत ठेवायची आहे. मुरल्यानंतर त्याचा मसाला लावलेल्याचा छान त्याच्यामध्ये स्वाद येईल. हिरवा मसाला आहे. आता मी छोटीशी एक वाटी घेतलेली आहे, ते रवा आहे, तो बारीक रवा आहे आणि त्याच्यात मीठ घालून घेतलेलं आहे, थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. मीठ आणि हळद हे फक्त रव्याच्या पुरतंच घालायचं आहे. वांग्याला आपण घालून घेतलेलं आहे मीठ, त्याच्यामुळे रव्याच्या चवीलाच घ्यायचं आहे. पहा आपली वांगी आता मसाल्याने छान मुरलेली आहेत, हिरवंगार दिसतंय, अप्रतिम छान दिसतंय ते. वांगी शिजलेली आहेत छान. आता आपल्याला थोडासा रव्यामध्ये घोळायची, त्याला रव्यामध्ये याच्यासाठी घोळायची आहेत कारण आपण मसाला लावलेला आहे तो निघायला नको. आता पॅन ठेवलेला आहे, ते गरम झालेलं आहे, त्याच्यात तेल घालून घेऊ. थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, फक्त आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. गरम झालं आहे आता पॅन. पहा आता आपण रवा आणि वांग्याचं मिश्रण केलेलं आहे ते छान असं रव्यात दाबवायचं आहे, म्हणजे आपला मसाला ओपन होणार नाही किंवा पडणार नाही खाली, असा वांग्याला चिटकून राहील. असं सगळं आपण करून आता गॅस थोडा बारीक केलेला आहे कारण जळायला नको, रवा बारीक आहे आणि खरपूस भाजायला हवं आहे आपलं. खरपूस भाजल्यानंतर खमंग स्वाद येईल त्याचा. असं सगळं आपण ठेवून घेऊ. पहा अशी वांगी तुम्हाला करायला आवडलं तर मला कमेंटमेंटमध्ये सांगा का तुम्हाला कशी वाटतायत ती, आणि जरूर करून पहा. पाहुणे आल्यानंतर ही वांगी अशी एवढी अप्रतिम दिसतात पण आणि खायलाही तेवढाच स्वाद येतो त्याचा. पहा सुंदर तर होणारच आहे, पण तुम्हाला आवडलं तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. पहा मैत्रिणींनो, असं सगळी मी वांगी घेतलेली आहे घोळून आणि छान आपण खरपूस भाजून घेऊ त्यांना. छान होणार आहे आपली वांगी, अशी कुरकुरीत म्हणा किंवा त्याचं टेक्चरच छान दिसणार आहे रवा लावल्यामुळे, कारण रव्याने त्याला खरपूसपणा तर येईलच पण कुरकुरीतपणा पण येतो आणि मसाला, हिरवा मसाला आहे सगळा, तो छान त्याला लागून राहतो. म्हणून असं आपल्याला थोडंसं करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अप्रतिम अशी आहे. आता थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे, स्लो गॅस ठेवलेला आहे, खमंग होतील ती. पहा आता पलटी करून घेऊ आपण. तुम्ही पाहू शकता किती मस्त खमंग कलर पण आलेला आहे आणि कुरकुरीत पण झालेली आहे.
वेगळी रेसिपी आहे मैत्रिणींनो, तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला कशी वाटते ही रेसिपी. वांग्यापासून भरपूर काही वेगवेगळे पदार्थ होतात, पण आपण हा एक पदार्थ करून पाहिलेला आहे. खायला खूप सुंदर लागतोय, दिसायलाही तेवढाच सुंदर लागतोय. आणि तुम्ही पाहुणे आल्यानंतर असं साईडला तुम्ही अशी वांगी करून ताटात वाढल्यानंतर थाळीची रंगतच वाढणार आहे, वेगळंच रेसिपी दिसणार आहे. पाहू शकता तुम्ही किती खरपूस आणि खमंग झालेला आहे, सुंदर दिसतं ते. आपण दोन्ही बाजूला देठं ठेवले त्याच्यामुळे त्याला दिसण्याला पण खूप छान दिसण्याला झालेलं आहे ते देठांमुळे. आता परत पलटी केल्यानंतर आपण थोडं झाकण ठेवून मागूनही छान असं खरपूस करून घेतलेलं आहे. आता आपण पाहू शकता किती पाठीमागून पण खरपूस झालेलं आहे ते. छान कलर तर आलेलाच आहे, कुरकुरीतपणा पण आलेला आहे. तुम्हाला आता मी वाढून दाखवते. टोपलं घेतलेलं आहे, त्याच्यात मी असं छान पानं ठेवलेली आहेत हिरवीगार अशी, स्वच्छ धुवून घेतलेलं आहेत पानं पण पुसून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण त्याच्यात ठेवायचं आहे वांगी. अशी वांगी टोपल्यात ठेवून वाढून घ्या तुम्ही, दिसायला तर एक नंबरच दिसणार आहे, पण खायला बी तेवढीच छान अप्रतिम लागणार आहे. अशी सगळी मी वाढून घेते. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. तुमचं प्रेम तर भरभरून मिळतच आहे, पण ही रेसिपी तुम्ही करून पहा किती सुंदर दिसते आहे. अशी मला कमेंटमध्ये कळवा तुम्ही का कशी माझी ही रेसिपी झालेली आहे आणि तुम्हाला आवडली का नाही ती मला जरूर कळवा. छानच अप्रतिम झालेली आहे. पहा, दाखवते तुम्हाला, कुरकुरीतपणा इतका आलेला आहे, खायला तर खमंग लागणारच आहे. पहा, मस्त झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत. वांग्याची रेसिपी तर अप्रतिम आहेच, आता वेगळी काहीतरी रेसिपी म्हणणार दाखवू आणि तुम्ही बघा छान. बाय मैत्रिणींनो.